मित्रच बनले शत्रू, खंडणीसाठी अपहरण, पैसे मिळाले पण एक भीती आणि तिचा जीव गेला. मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना पुण्यात घडलेली आहे. मैत्रीचा गैरफायदा घेत पैशांसाठी टोकाला जात मैत्रिणीचा खून केल्याची संतापजनक घटना म- पुण्यात घडलेली आहे. लातूर येथे शिक्षणासाठी पुण्यात आलेल्या एका बावीस वर्षीय तरुणीचे तिच्याच मित्रांनी खंडणीसाठी अपहरण केले. मात्र त्यानंतर पैसे मिळाले तरी तरुणी घरी आपलं नाव सांगेल या भीतीने या मित्रांनी तिचा खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी सुपा परिसरातील एका शेतात मृतदेह पुरून टाकला. खून केल्यानंतर आरोपींनी तरुणीच्या मोबाईलवरून तिच्या कुटुंबियांकडे नऊ लाखांची खंडणी देखील मागितली. पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा उलगडा केलेला असून या प्रकरणी तीन आरोपींना अटक केली असल्याची माहिती परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर यांनी दिली. भाग्यश्री सूर्यकांत सुडे बावीस, राहणार विमानतळ, मूळ राहणार हरंगुळ बुद्रुक, तालुका लातूर असंच खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. तर या प्रकरणी पोलिसांनी शिवम फुलावळे, सागर जाधव, सुरेश इंदोरे या तिघांना अटक केली. मयत तरुणीचे वडील सूर्यकांत ज्ञानोबा सुडे एकोणपन्नास यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात तीस मार्च रोजी अपहरण झाल्याची तक्रार दिली होती. या संपूर्ण प्रकरणानंतर पोलिसांनी तांत्रिक तपास करत एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली. शिवम हा मयत तरुणीचा मित्र आहे. त्यांनी झूम कार ॲपवरून गाडी भाड्याने घेतली होती. तीस मार्चच्या रात्री आरोपींनी भाग्यश्रीचे अपहरण केले आणि खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी नगर जिल्ह्यातील सुपा परिसरी परिसरातील एका शेतात मृतदेह पुरून ठेवला. Bureau report, S B N Marathi, Pune.